आपल्याकडे दिवाळीची सुरुवात लक्ष्मीपूजनाने न होता गाय आणि वासराची पूजेने म्हणजेच वसुबारस या दिवशी का होते? वसुबारस हा सण ऐकायला साधा वाटतो, पण या एका दिवसात आपली कृषीप्रधान संस्कृती आणि आर्थिक तत्वज्ञान दडलेलं आहे. वसु म्हणजे धन, द्रव्य किंवा जीवनदायी संपत्ती. ही जीवनदायी संपत्ती नक्की कोणती आणि आपल्या घरातील समृद्धीचा या गोमातेशी काय संबंध आहे? आज आपण याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत आणि वसुबारसचा हा अनोखा अर्थ देखील समजून घेणार आहोत. या वर्षी वसुबारस शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला आहे. गोमातेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून एक मिनिटापासून ते आठ वाजून तेरा मिनिटापर्यंत आहे. वसुबारस हा सण कार्तिक कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो, म्हणून त्याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. भारताची संस्कृती कृषीप्रधान आहे. आपल्यासाठी गाय फक्त एक प्राणी नसून ती गोमाता म्हणजेच माते समान आहे. प्राचीन काळी संपूर्ण अर्थव्यवस्था गायीवर आणि तिच्यापासून मिळणाऱ्या उत्पादनावर अवलंबून होते. दूध, दही, तूप, शेतीसाठी बैल आणि शेण म्हणजेच खत यांसारख्या गोष्टींमुळेच मानवी जीवन सुखी आणि समृद्ध होते. या दिवशी सवत्स म्हणजेच वासरासह गायीची पूजा करून आपण निसर्ग आणि प्राण्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून आपण खरी समृद्धी पैशांमध्ये नसून निसर्गाने आपल्याला दिलेल्या अमूल्य देणग्यांमध्ये म्हणजेच नॅचरल रिसोर्समध्ये आहे आणि त्यांची आपण काळजी घेतली पाहिजे हे शिकतो. यासोबतच वसुबारस आपल्याला एक आर्थिक नियम देखील शिकवते. वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी. गाय म्हणजेच गोमाता ही एक अशी संपत्ती आहे जी तुम्हाला तुम्ही दिलेल्या पोषणापेक्षा कितीतरी पटीने जास्त परत देते. त्यामुळेच यातून आपल्याला आणखी एक शिकवण मिळते, ती म्हणजे तुम्ही तुमचे कर्म, आरोग्य आणि ज्ञानात केलेली गुंतवणूक ही नेहमी जास्त फलदायी ठरते. गायीची पूजा करून आपण पर्यावरणाचे, शेतीचे आणि निसर्गाचे चक्र पूर्ण ठेवण्यावर भर देतो. याचा अर्थ आपण ज्या स्तोत्रांवर अवलंबून आहोत त्यांचे रक्षण करणे हेच आपले पहिले कर्तव्य आहे. आपण निसर्गाची काळजी घेतली तरच आपल्याला घरात लक्ष्मी नांदेल. वसुबारसचा सण सध्याच्या कॉर्पोरेट जगातही खूप महत्वाचा आहे. तुमच्या ऑफिसमधील कर्मचारी किंवा घरात तुमच्यासाठी काम करणारे लोक हेच तुमचे वसू म्हणजेच संपत्ती आहे, हे आपण समजून घ्यायला हवे. त्यांची काळजी घेतल्यास ते तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम देतील. थोडक्यात काय, हा दिवस आपल्याला सांगतो की दिवाळीचा उत्सव सुरू करण्यापूर्वी ज्यांनी आपल्याला जीवन दिले आणि जे आपल्याला जगण्यासाठी महत्वाचे आहेत त्यांच्या प्रती आधी कृतज्ञता व्यक्त करा. तर मैत्रिणींनो, या वसुबारसला तुम्ही आरोग्य, निसर्ग किंवा नातेसंबंध यातील कोणत्या जीवनदायी संपत्तीची पूजा करणार आहात? तुमचा संकल्प मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना वसुबारसच्या खूप शुभेच्छा.